कधी मुलाखत, कधी महत्वाचं प्रेझेंटेशन किंवा अगदी मित्रांशी गप्पा मारताना असं होतं की नाही, ऐनवेळी शब्दच सुचत नाहीत. पण मग काही लोक ह्याच दबावाखाली इतक्या सहज आणि प्रभावीपणे कसे काय बोलतात? चला तर मग आज आपण जलद विचार करून हुशारीने बोलण्यामागचं नेमकं रहस्य काय आहे ते उलगडूया. आठवतंय का, जेव्हा काहीतरी खूप महत्वाचं सांगायचं होतं पण तोंडातून शब्दच फुटेनासे झाले? मेंदू जणू काही क्षणापुरता गोठूनच गेला होता. पण काळजी करू नका, असं फक्त आपल्या एकट्यासोबतच होत नाही. आणि चांगली गोष्ट ही आहे की यावर मात करण्याचे काही सोपे आणि एकदम प्रभावी मार्ग आहेत. या समस्येवर मात करण्याचं मूळ ना एका छोट्या पण खूप शक्तिशाली बदलामध्ये दडलेला आहे. तो बदल आहे आपल्या मानसिकतेतला. म्हणजे आपण कसे बोलतोय यावर लक्ष देण्याऐवजी आपला बोलण्याचा हेतू काय आहे यावर लक्ष केंद्रित करायचं. हा एक साधा विचार सगळं चित्र बदलू शकतो.
इथे फरक बघा. प्रदर्शन मानसिकतेत असताना आपण सतत स्वतःचाच विचार करतो. मी बरोबर बोलतोय ना? लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील? पण हेतू मानसिकतेत आपलं सगळं लक्ष समोरच्या व्यक्तीवर असतं. मी त्यांना काय मदत करू शकेन? माझा मुद्दा त्यांच्यापर्यंत कसा पोहोचेल? हा एक छोटासा बदल आपल्या मनातली भीती अक्षरशः काढून टाकतो आणि त्या जागी एक स्पष्टता आणतो.
तर मग हा बदल प्रत्यक्षात आणायचा कसा? त्यासाठी आपण या चार महत्वाच्या पायऱ्या समजून घेऊया. ह्याच पायऱ्या आपल्याला आत्मविश्वासाने बोलायला मदत करतील.
चला, सगळ्यात आधी पहिल्या आणि सर्वात मोठ्या अडथळ्याबद्दल बोलूया, भीती. अनेकांना वाटतं की चिंता ही आपली शत्रू आहे. पण विचार करा, काय होईल जर आपण याच चिंतेला आपलं शस्त्र बनवलं तर?
एक गमतीशीर गोष्ट माहितीये का? जेव्हा आपण घाबरतो किंवा खूप जास्त उत्साहित असतो, तेव्हा आपल्या शरीरात होणारे बदल जवळजवळ सारखेच असतात. हृदयाची धडधड वाढते, श्वास जलद होतो. मग फरक नेमका कुठे असतो? फरक असतो फक्त आपल्या विचारांमध्ये, म्हणजे आपण त्या भावनेला काय नाव देतो यात.
तर मग उपाय अगदी सोपा आहे. फक्त आपले शब्द बदला. पुढच्या वेळी जेव्हा कधी चिंता वाटेल तेव्हा स्वतःला मी घाबरलो आहे असं म्हणण्याऐवजी म्हणा, मी उत्सुक आहे. हा एक छोटासा मानसिक बदल आपल्या ऊर्जेची दिशाच बदलून टाकतो आणि भीतीचं रूपांतर एका सकारात्मक उत्साहात करतो. करून बघा.
एकदा का आपण भीतीला उत्साहात बदललं की पुढची पायरी आहे आपला आत्मविश्वास आतून मजबूत करण्याची. चला तर मग आपल्या इनर गेमवर प्रभुत्व मिळवण्यासाठी काही खास रणनीती पाहूया. आत्मविश्वासाने बोलण्याचा हा जो आंतरिक खेळ आहे ना, तो तीन महत्वाच्या नियमांवर आधारित आहे. हे नियम आपल्याला मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत आणि स्थिर बनवतात. पहिला नियम, परफेक्ट होण्याचा प्रयत्न सोडा. आपल्याला वाटतं की एकही चूक न करता बोलणं म्हणजे प्रभावी बोलणं. पण खरं तर लोकांना रोबोट नाही तर माणसं आवडतात. आपल्या चुकाच आपल्याला अधिक प्रामाणिक आणि विश्वासार्ह बनवतात. लक्षात ठेवा, कनेक्शन हे परफेक्शनपेक्षा नेहमीच जास्त महत्वाचं आहे.
आपण जेव्हा घाबरतो ना, तेव्हा नकळतपणे खूप वेगाने बोलायला लागतो. आपल्याला वाटतं की लवकर बोलून सगळे संपवून टाकू, पण यामुळे होतं काय, समोरच्याला काहीच कळत नाही आणि उलटं आपण अधिकच असुरक्षित दिसतो.
या उलट हळू बोलणं आणि योग्य ठिकाणी थोडं थांबणं हे प्रचंड आत्मविश्वासाचे लक्षण आहे. आपण दिलेले छोटे छोटे पॉज श्रोत्यांना आपला मुद्दा समजून घ्यायला वेळ देतात आणि आपल्या प्रत्येक शब्दाला एक वजन देतात.
ठीक आहे, तर आता आपला दृष्टिकोन योग्य आहे आणि आपला आत्मविश्वासही वाढलाय. पण ऐनवेळी विचार मांडायचे कसे? या भागात आपण आपले विचार स्पष्टपणे मांडण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी रचना शिकणार आहोत. अचानक विचारलेल्या प्रश्नांसाठी ही काय मग काय आता काय पद्धत एकदम भारी आहे. समजा विचारलं, आपण नवीन सॉफ्टवेअर वापरायला हवं का? तर उत्तर असं असेल, काय? हो, आपण हे नवीन सॉफ्टवेअर वापरायला हवं. मग काय? कारण ते आपला वेळ वाचवेल आणि चुका कमी करेल. आता काय? माझ्या मते आपण पुढच्या आठवड्यात याचंच एक डेमो सेशन घेऊया. बघा, किती सोपं आणि एकदम स्पष्ट.
आपल्या बोलण्यात तथ्ये आणि आकडेवारी असणं नक्कीच महत्वाचं आहे. ते आपल्या मुद्द्याला एक आधार देतात.
पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तथ्ये फक्त माहिती देतात, पण कथा लोकांच्या मनाला स्पर्श करतात. एखादा मुद्दा पटवून द्यायचा असेल किंवा तो कायमचा लक्षात राहावा असं वाटत असेल, तर त्याला एका छोट्या कथेशी जोडा. कथा आपल्या बोलण्याला एक वेगळीच शक्ती देतात.
आणि प्रभावी संवादाचा हा एक सुवर्ण नियम आहे. जर आपण एखादी गोष्ट सोप्या भाषेत समजावून सांगू शकत नसू, तर ती आपल्यालाच नीट समजलेली नाही, असं आईन्स्टाईनने म्हटलंय. हुशारी कठीण शब्द वापरण्यात नाही, तर कठीण विचार सोपे करून सांगण्यात आहे.
बरं, आपण आपल्या आतल्या भीतीवर आणि विचारांवर काम केलं. आता सर्वात महत्त्वाचा भाग येतो, इतरांशी संवाद कसा साधायचा. कारण संवाद म्हणजे स्पर्धा नाही, तर संबंध जोडण्याची एक कला आहे.
आपलं ध्येय नेहमी हेच असायला हवं, वादविवाद जिंकणं नाही, तर समजूतदारपणाचा पूल बांधणं. आपलं बोलणं हे एकतर्फी भाषण नसावं, तर विचारांची देवाणघेवाण असावी. मग हे प्रत्यक्षात कसं करायचं?
संबंध जोडण्याची ही तीन शक्तिशाली साधनं आहेत. पहिलं, बोलण्यापूर्वी ऐका. कारण समोरच्याला समजून घेतल्याशिवाय आपण त्याला काही पटवून देऊ शकत नाही. दुसरं, असे प्रश्न विचारा ज्यामुळे त्यांनाही बोलण्याची संधी मिळेल. आणि तिसरं, कठीण प्रश्नांना घाबरून न जाता शांतपणे आणि आदराने सामोरे जा.
हे कदाचित थोडं विचित्र वाटेल, पण एक चांगला वक्ता बनण्याचा सर्वात जलद मार्ग म्हणजे एक चांगला श्रोता बनणे. जेव्हा आपण खरंच समोरचं ऐकतो, तेव्हाच आपलं उत्तर अधिक प्रभावी आणि योग्य ठरतं. बोलण्यापेक्षा समजून घेण्याला जास्त महत्त्व आहे.
आणि जर या संपूर्ण चर्चेतून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल, तर ती ही आहे, लोकांना प्रभावित करण्यासाठी बोलू नका, त्यांच्याशी एक नातं जोडण्यासाठी बोला.
तर आपण काय शिकलो?
पहिलं, परफेक्ट असण्यापेक्षा तिथे उपस्थित असणं जास्त महत्वाचं आहे. दुसरं, सरावाने आत्मविश्वास नक्कीच वाढतो. आणि तिसरं, फक्त आपला दृष्टिकोन बदलून आपण भीतीला आपल्या सर्वात मोठ्या शक्तीत बदलू शकतो.
हे ज्ञान फक्त ऐकून ठेवण्यासाठी नाही, तर खरा प्रश्न हा आहे की आज आपण यातील कोणती गोष्ट वापरून एक अधिक चांगलं, अधिक घट्ट नातं जोडणार आहोत.